आपण महाराष्ट्राचं राजकारण बघत आलो आहे. महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो, या राजकीय नेत्यांनी राजकारणाच्या गलिच्छतेचा कळस गाठलेला आहे. महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल, यांचे हे वचननामे फक्त जनतेला फूस लावण्यासाठी असतात. हे निवडणुकीपुरते वचननामे त्यांचे असतात. आरोग्य असो, रोजगार असो, कामगार असो किंवा उद्योग असो, या सर्वच प्रश्नावर विकास भोकरदन जाफराबादच्या विकास कामावर आम्ही निश्चितच काम करणार आहोत.
नमस्कार मंडळी, महाराष्ट्रभर विधानसभेच्या प्रचाराचं रणधुमाळी सुरू झालेली आहे. सगळीकडे जोरदार प्रचार पाहायला मिळतो आहे. पक्षफुटीनंतर महाराष्ट्राचं राजकारण चांगलंच ढवळून निघालं. एकीकडे पक्षफुटीनंतर राज्यात महायुती आणि महाविकास आघाडी तयार झाली आणि आता विधानसभेच्या तोंडावरती महाराष्ट्राच्या राजकारणात अजून एका तिसऱ्या आघाडीनं उडी घेतलेली आहे, ती म्हणजेच परिवर्तन महाशक्ती आघाडी. आणि याच परिवर्तन महाशक्ती आघाडीचे भोकरदन विधानसभेचे अधिकृत उमेदवार माननीय विकास भाऊ आपल्या सोबत आहे. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
परिवर्तन महाशक्तीच्या माध्यमातून आपण भोकरदन विधानसभेत या ठिकाणी निवडणूक लढवत आहात. काय वाटतं, यावेळेस परिवर्तन बघायला मिळेल?
निश्चितच गेल्या काही वर्षापासनं, काही दशकापासनं आपण दोघे भाऊ भाऊ आणि वाटून वाटून खाऊ अशी परिस्थिती भोकरदन जाफराबाद मतदारसंघाची झालेली आहे. दोन्हीही दानवे, चंद्रकांत दानवे आणि संतोष दानवे, हे दोन्हीही दानवे भोकरदन जाफराबादमधील जनतेला न्याय देण्यात कमी पडलेले आहे. म्हणून तिसरा पर्याय ते निश्चितच यावेळेस वापरणार आहे आणि भरघोस मताने परिवर्तन महाशक्तीच्या उमेदवाराला ते निवडून देतील.
तुम्ही सांगतायत की या ठिकाणी जे सध्याचे आमदार आहे आणि मागील आमदार आहेत यांना डावलून तिसऱ्या आघाडीकडे लोक वळतील. एकंदरीत काय वाटतंय, तुम्ही गावखेड्यात आता या ठिकाणी प्रचाराला सुरुवात केलेली आहे. प्रचारादरम्यान तुम्ही या ठिकाणी गावागावात या ठिकाणी जाऊन पोहोचतात, कशा पद्धतीचा प्रतिसाद मिळतोय?
एकदम उत्स्फूर्त प्रतिसाद मला भेटतोय, जेणेकरून दानवे हटवा आणि कटकट मिटवा, घराणेशाही आणि हुकुमशाहीला मोडीत काढण्यात जनता तत्पर आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये निश्चितच मला जनता भरघोस मतांनी निवडून देणार आहे.
त्यानंतर या ठिकाणी विद्यमान आमदार आहेत, त्यांनी दहा वर्षाचा कार्यकाळ या ठिकाणी उपभोगलेला आहे. त्यानंतर महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रकांत दानवे हे देखील बारा वर्ष या ठिकाणी आमदार राहिलेले आहेत. एकंदरीत भोकरदन विधानसभेवरती राष्ट्रवादी आणि भाजपाचा या ठिकाणी दबदबा पाहायला मिळतो. यानंतर आता तिसऱ्या आघाडीच्या माध्यमातून आपण या ठिकाणी उमेदवार आहात, कसं पाहता?
निश्चितच मी अगोदरच बोललो की घराणेशाही आणि हुकुमशाही याला आमच्या भोकरदन जाफराबाद मतदारसंघातील जनता कदरलेली आहे, कंटाळलेली आहे. तिसरा पर्याय त्यांच्यासमोर उपलब्ध होत नसल्यामुळे ना इलाजानं कुठला तरी एक दानवे सत्तेवर बसायचा, पण परिवर्तन महाशक्तीच्या अनुषंगाने यावेळेस नवीन पर्याय त्यांच्यासमोर उपलब्ध झालेला आहे आणि तुम्ही निश्चितच बघसाल की येणाऱ्या काळामध्ये निश्चितच नवीन पर्यायाला या जनतेची पसंती असणार आहे.
निश्चितच तुम्ही सांगतायत की या दोन पर्यायाव्यतिरिक्त तिसरा पर्याय भोकरदनमध्ये हवा होता आणि त्या तिसऱ्या पर्यायाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जात आहेत. परंतु तिसरा पर्याय तुम्ही या ठिकाणी समोर आणला आहे. एकीकडे महायुती आणि महाविकास आघाडी या मजबूत आघाड्या महाराष्ट्राच्या राजकारणात सक्रिय आहे आणि या दोन्ही आघाडीच्या वतीनं त्यांचे त्यांचे वचननामे या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. वचननामामध्ये अनेक प्रकारचे वचनं त्यांनी या ठिकाणी दिलेले आहेत. महिलांना या ठिकाणी मोफत बस प्रवास असेल, एका महायुतीकडनं सांगितलं जात आहे की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही महिलांना एकवीसशे रुपये देणार. दुसऱ्या महाविकास आघाडीकडनं सांगितलं जात आहे की आम्ही तीन हजार रुपये देणार. अशी वेगवेगळी वचनं त्यांच्या वचननाम्यामध्ये दिली जात आहेत. आपल्या परिवर्तन महाशक्तीच्या माध्यमातून अशी काही वचननामे आले आहेत का?
मी तुम्हाला सांगू इच्छितो, परिव परिवर्तन महाशक्तीचे उमेदवार आदरणीय बच्चू कडू साहेब असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, तसेच राजू शेट्टी साहेब असतील, हे कायम त्यांच्या कारकिर्दीमध्ये पंचवार्षिकच नाही, मी तर म्हणेल चार पाच पंचवार्षिकपासनं ते वचननामे देत नाही, तर ते या जनतेशी वचनबंधनात बांधलेले असतात. त्यामुळे महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल, यांचे हे वचननामे फक्त जनतेला फूस लावण्यासाठी असतात, हे निवडणुकीपुरते वचननामे त्यांचे असतात असं मी म्हणेल. आदरणीय बच्चू कडू असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, राजू शेट्टी साहेब असतील, हे जनतेशी एकनिष्ठ वचनबद्ध आहे.
या ठिकाणी तुम्ही सांगतायत की या ज्या दोन्ही आघाड्या महायुती आहेत यांचे वचननामे हे फक्त निवडणुकीपुरतं आहे, परंतु या ठिकाणी परिवर्तन महाशक्तीचे जे नेते आहेत, राजू शेट्टी असतील, छत्रपती संभाजी राजे असतील, बच्चूभाऊ असतील, हे जनतेशी वचनबद्ध आहेत. त्यामुळे तुम्ही सांगतायत की आमचा वचननामा हा जनतेशी वचनबद्ध झालेला आहे, अशा पद्धतीचं एक तुम्ही उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे. काय या निवडणुकीला सामोरे जात आहेत, कोणते मुद्दे प्रामुख्याने या निवडणुकीत समोर ठेवून तुम्ही या निवडणुकीला सामोरे जात आहेत?
आपण बघत आलोय की मी मतदारसंघाचा दौरा करतोय. या अगोदरही सामाजिक क्षेत्रामध्ये चळवळीमध्ये काम करत असताना या मतदारसंघाचा माझा खूप सारा अभ्यास झालेला आहे. इथली आरोग्याची सेवा असेल, इथली शैक्षणिक सेवा असेल, इथला औद्योगिक क्षेत्रातली काही कामं असतील, असे खूप असे कामं आहेत की त्या कामांवर अजून माजी आमदार असेल किंवा आमदार असेल यांनी ब्र शब्दही काढला नाही. औद्योगिक क्षेत्र हे डेव्हलपमेंट व्हावं म्हणून आमदारांनी कुठले प्रयत्न केलेले नाहीये, तरुणांच्या हाताला रोजगार नाहीये, तसंच भीषण पाण्याची टंचाई आमचा तालुका नेहमीच भोगत आलेला आहे. आणि यानंतरही त्यांच्याकडं भोकरदनमध्ये किंवा भोकरदन जाफराबाद तालुक्यामध्ये पाणी टंचाई निर्माण व्हावी नाही या या गोष्टीवर त्यांनी कामच नाही केलेलं आहे. असे खूप सारे अनगिनत प्रश्न आहेत की त्यावर आम्ही सत्तेत आल्यानंतर निश्चितच काम करणार आहोत. गावोगावी असाल तुम्ही तर ग्रामीण भागातील रस्त्यांची दुरावस्था बघा, शासकीय शाळांची अवस्था बघा, तिथल्या शासकीय कार्यालयांची अवस्था बघा. निश्चितच आम्ही ज्यावेळेस सत्तेत येऊ तर या सगळ्या गोष्टींवर आम्ही फोकस करू आणि आमचं विकास कामावरच जास्त फोकस राहणार आहे.
एकंदरीत या ठिकाणचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाला धरून तुम्ही या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जात आहात. हे प्रश्न सुटावेत यासाठी या निवडणुकीत तुम्ही या ठिकाणी उतरलेला आहात आणि जनतेसमोर ते प्रश्न तुम्ही मांडता आहात. काय एकंदरीत परिवर्तन महाशक्ती जी आहे यावेळेस प्रथमतःच या निवडणुकीत उतरलेली आहे आणि या ठिकाणी निवडणूक जो आहे विधानसभेची जी निवडणूक आहे यामध्ये मतदारसंघ हा फार मोठा असतो आणि मतदारसंघात अनेक गावं या ठिकाणी असतात. गाव खेड्यात पोहोचण्यासाठी या ठिकाणी अनेक कार्यकर्ते जोडावे लागतात. आपण प्रथमतः ही निवडणूक लढवत आहेत, आपली पहिलीच निवडणूक आहे. काय कशा पद्धतीने या ठिकाणी हे शक्य होतंय तुम्हाला?
सर्वप्रथमतः मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी जी निवडणूक लढतोय ती धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे. या ठिकाणी कुठलाही राजकीय पक्ष किंवा कुठलाही राजकीय नेता हा मोठा नसतो, तर मोठा जो असतो तो या लोकशाहीमध्ये मतदार राजा मोठा असतो आणि निश्चितच मतदार राजा यानंतर योग्य निर्णय घेणार आहे आणि योग्य व्यक्तीला मतदान करून ते नक्कीच या यावेळेस निवडून देणार आहे.
यानंतर एक लास्टचा प्रश्न आपल्यासाठी की या निवडणुकीत आता तुम्ही पूर्ण ताकदीनिशी प्रचारात उतरलेला आहात. गावखेड्यात तरुणांपर्यंत, वयोवृद्धापर्यंत, महिलांपर्यंत जे काही तुमचे प्रश्न असतील, भोकरदनमधील जे प्रश्न असतील त्या सोडवण्यासाठी तुम्ही त्यांच्यापर्यंत जात आहात, त्यांना तुमचे मुद्दे सांगत आहात. एकंदरीत या जनतेनं तुम्हाला या विधानसभेमध्ये, भोकरदन जाफराबाद विधानसभेमध्ये का निवडून द्यावं?
तेच मी सांगतोय की आमचे काही आरोग्याचे प्रश्न असतील, आमच्या पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असतील, आमच्या मुलांचे शैक्षणिक शैक्षणिक प्रश्न असतील, औद्योगिक क्षेत्रातील प्रश्न असतील, युवकांच्या हाताला रोजगार नाही हे प्रश्न असतील, असे किंबहुना खूप सारे असे प्रश्न आहेत की त्यावर आम्ही काम करणार आहोत आणि शंभर टक्के त्यांची कुठलीही समस्या असेल त्याचं निराकरण करणं हे आमचं परम कर्तव्य असणार आहे आणि ते आम्ही निश्चितच करणार आहोत. आरोग्य असो, रोजगार असो, कामगार असो किंवा उद्योग असो, या सर्वच प्रश्नावर विकास भोकरदन जाफराबादच्या विकास कामावर आम्ही निश्चितच काम करणार आहोत. म्हणून मला अपेक्षा आहे आणि दृढ आत्मविश्वास आहे की भोकरदन जाफराबाद तालुक्यातील मतदार राजा हा निश्चितच यावेळेस परिवर्तन महाशक्तीला संधी देणार आहे.
त्यानंतर एकीकडे महायुतीचे उमेदवार संतोषभाऊ दानवे असतील, महाविकास आघाडीचे चंद्रकांत दानवे असतील, त्यानंतर लोकजागर संघटनेचे केशव पाटील जंजाळ असतील, इतरही काही अपक्ष उमेदवार आहे. एवढे सगळे उमेदवार असताना आपण देखील मैदानात आहेत. जनतेला काय आव्हान कराल?
मी जनतेला तुमच्या माध्यमातून एकच आव्हान करतो की येणाऱ्या काळामध्ये भोकरदन जाफराबाद मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी परिवर्तन महाशक्तीला निश्चितच तुम्ही संधी द्यावी, जेणेकरून आपण महाराष्ट्राचं राजकारण बघत आलो आहे. महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो, या राजकीय नेत्यांनी राजकारणाच्या गलिच्छतेचा कळस गाठलेला आहे.
या सु सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये यांनी गलिच्छतेचा कळस ओलांडून निर्लज्जपणाचं राजकारण हे दोघेही करत आहे आणि महाराष्ट्राच्या जनतेच्या भावनेशीही खेळत आहे. म्हणून परिवर्तन महाशक्ती यांच्या अनुषंगाने या महाराष्ट्राला सुसंस्कृत राजकारणाचा पर्याय आता मिळालेला आहे आणि महाराष्ट्रातली जनता निश्चितच परिवर्तन महाशक्तीला सेवेची संधी देऊन त्याचं प्रायचित्त केल्याशिवाय इथली जनता राहणार नाही.
हे होते परिवर्तन महाशक्तीचे भोकरदन जाफराबाद विधानसभेचे अधिकृत उमेदवार विकास भाऊ जाधव. आपल्यासोबत त्यांनी बातचीत केली की नेमकी कुठल्या मुद्द्यांवरती या निवडणुकीला ते सामोरे जात आहेत आणि कशा पद्धतीनं या दोन पर्यायाला बाजूला ठेवून त्यांनी तिसऱ्या पर्यायाला जनतेने का निवडावं याची सर्व कारणे यांनी या ठिकाणी सांगितलेली आहे. त्यामुळे आगामी काळात परिवर्तन महाशक्तीच्या माध्यमातून या भोकरदन जाफराबाद विधानसभेत तसेच संपूर्ण महाराष्ट्रात काय चमत्कार घडून येतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.